अ, आज मला अत्यंत आनंद होत आहे की चिपळूणच्या वैद्यकीय इतिहासात आणखी एक अ, सोनेरी पान लिहिण्याचा मान अ, अपरांतला मिळत आहे. अपरांत हॉस्पिटल अ, ब्रीद सुरुवातीपासून असंच राहिलेलं आहे की जे जे काही अ, आता आपल्या चिपळूणवासियांसाठी, कोकणवासियांसाठी नवे संशोधन आहे, ज्या चांगल्या गोष्टी अ, आपल्याला मेट्रो सिटीजमध्ये पाहायला मिळतात, पण आपल्या इथल्या इन्फ्रास्ट्रक्चर लिमिट्समुळं किंवा आपल्या इथल्या डोंगरी भागामुळं ज्या सुविधा आपल्या लोकांपर्यंत पोहोचत नव्हत्या, ज्या सुपर स्पेशालिस्ट सुविधा आपल्यापर्यंत पोहोचत नव्हत्या, अशा सुविधा देण्यासाठी एक उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर उभारावं, एक स्टेट ऑफ आर्ट मशिनरी उभारावी आणि त्या state of machine art of मशिनरीसाठी suitable असं कौशल्य असणारे डॉक्टर्स इथे यावेत, इथे राहावेत, आपलेच व्हावेत. आणि त्या दृष्टीने अ, अनेक चांगले उत्तम डॉक्टर आता अपरांतमध्ये उच्च विद्याविभूषित, ज्यांनी आत्तापर्यंत त्या मेट्रो सिटीजमध्येच जहांगीर असो, रुबी असो, के ई एम असो, अशा ठिकाणी काम केलं, अशा नामवंत संस्थांना अनेक डॉक्टर इथे आले. अत्यंत वर्ल्ड क्लास फॅसिलिटीचं I C U operation theatre आपण उभारलं. हे इथे मला सांगायला आनंद वाटतो की कुठलाही डॉक्टर, हे स्पाईनचा अगदी नामवंत डॉक्टर आपल्याकडे येऊन गेले, न्यूरोसर्जरीतले अतिशय नामवंत येऊन गेले. आत्ता सह्याद्रीचे सी ओ युनिट हेड कराडचे माझ्याबरोबर आहेत, सह्याद्रीचे चीफ फिजिशियन माझ्याबरोबर आहेत. हा ह्या सगळ्यांनी नावाजलेला सेटअप म्हणून मी अपरांतचा आवर्जून उल्लेख करेन. सर, मला अजून आठवतं, सर इथे बघून गेले आणि सर मला म्हणाले, "Sir, you have erected a world class facility."
Doctor Amit Mane, me a, Sahyadri super speciality hospital कराडचा unit head म्हणून काम करतो. सो बेसिकली आज जो आपण उपक्रम करतो किंवा आजचा हा एक नवीन इनिशिएटिव्ह जो आपण लॉन्च केला आहे, तो किंबहुना कुठल्याही हॉस्पिटलनी कुठल्याही हॉस्पिटलबरोबर आपल्या भागामध्ये केलेला कदाचित हा पहिलाच उपक्रम असावा. कारण बेसिक याचं जर तुम्ही पाहिलं तर अ, आमचं ऑब्जेक्टिव्ह याच्या पाठीमागे खूप वेगळा आहे. जनरली मोठी हॉस्पिटल्स काय करतात, पुण्यातली, मुंबईतली, दिल्लीतली, ती येतात आणि छोट्या शहरांमध्ये सांगतात की आम्ही लिव्हरची ओपीडी करतो, आम्ही किडनीची ओपीडी करतो आणि इथून होणारे पेशंट जे असतात ते आम्ही आमच्याकडे घेऊन जाऊन त्यांचे ट्रान्सप्लांट करूयात किंवा मोठ्या शस्त्रक्रिया न्यूरोच्या असतील किंवा बाकीच्या असतील, या शस्त्रक्रिया आपण आमच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये करूयात. अशा पद्धतीचा एक अप्रोच किंवा भूमिका अ, वेगवेगळ्या हॉस्पिटलची असते. अ, अ, ही ब बऱ्यापैकी बरोबरी आहे, पण आम्हाला असं वाटलं की यामध्ये थोडंसं वेगळं काहीतरी करावं की या रुग्णांना ज्यावेळी आम्ही पाहिलं की पाठीमागच्या बऱ्याच वर्षांचा आमचा अनुभव असा आहे की ज्यावेळी दुर्गम भागातून पेशंट ट्रॅव्हल करतात, दुर्गम म्हणजे आम्ही असं म्हणत नाही की आर्थिकदृष्ट्या दुर्गम, I think I think आता कुठलाच भाग तसा दुर्गम राहिलेलाच नाही आहे, बट ॲक्सेसिबिलिटी म्हणजे मोठ्या शहरांना होणारा ॲक्सेस जो आहे रोड रोडच्या माध्यमातून तो थोडासा आपल्या भागाला थोडा डिफिकल्ट पडतो. त्यामुळे रुग्णाला जो प्रवास करायला लागतो तो प्रवास थोडा डिफिकल्ट आहे. अजूनही आपल्याकडे जर तुम्ही एअर ॲम्ब्युलन्स म्हणाल तर ती खूप महाग आहे, त्याच्यामुळे ती सर्वसामान्यांच्या खूप आवाक्याच्या बाहेर आहे. त्यामुळे जनरली हा रोड ॲम्ब्युलन्स आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्समधून होणारा हा पेशंटचा गंभीर रुग्णांचा प्रवास असतो. आता जरी तुम्ही निघालात आणि ॲम्ब्युलन्समधून जरी निघालात तर तुम्हाला कराडला, मुंबईला किंवा पुण्याला पोचायला लागणारा वेळ जो आहे तो दोन अडीच तासाहून जास्तच आहे आणि कुठल्याही गंभीर असणाऱ्या रुग्णासाठी हा वेळ खरोखरच जास्त असतो. आणि यासाठी आम्हाला असं वाटलं की काहीतरी एकत्र येऊन असं वेगळं करावं की ज्यामुळे इथल्याच गंभीर रुग्णांना I C यूमध्ये वेगळ्या पद्धतीची सेवा आम्हाला देता यावी. मग कोविडनंतर सगळ्या म्हणजे जगाला टेलिमेडिसिन हा प्रकार अत्यंत व्यवस्थित कळाला, म्हणजे वापरायलाही लागले ते लोक. म्हणजे जनरली आपल्याकडे जी भीती होती अगदी मोबाईल बँकिंगपासून असू दे किंवा टेलिमेडिसिन किंवा कुठल्याही बाबतीत, ते पाठीमागच्या पाच सहा वर्षांमध्ये ही भीती मोडली गेली आहे आणि सर्वसामान्यांना सुद्धा टेलिमेडिसिनची सवय लागली. आवश्यक होतं की आता टेलिमेडिसिन जसं आपण निर्बंध उठले कोविडचे तसे लोक आपापच हॉस्पिटलला जायला लागले आणि त्यामुळे लोकांना त्याची गरज भासली नाही नंतर, कारण आपल्याला असं हवं असतं की डॉक्टरांनी मला हात लावावं, मला तपासावं आणि त्याचनंतर आपल्याला मानसिकदृष्ट्याही बरं वाटतं. सो इव्हेंच्युअली आता तुम्ही जर पाहात तर जगामध्ये खूप मोठी टर्मिनॉलॉजी आहे कॉल्ड टेलिरेडिओलॉजी. टेलिरेडिओलॉजीचा अर्थ असा आहे की जर इथं सी टी स्कॅन करायचा किंवा इथं एखादा एक्सरे करायचा आणि जगाच्या पाठीवर बसलेल्या कुठल्याही रेडिओलॉजिस्टला पॅक्स नावाच्या सिस्टीममधून टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून ते एक्सरे किंवा सी टीच्या फिल्म्स जातात. तो कुठेही बसलेला असतो तर तो व्यक्ती रिपोर्ट करतो आणि तो रिपोर्ट करून अवघ्या एका तासाच्या तीस मिनिटाच्या पाठवून देतो. असा रेडिओलॉजिस्ट जर आपल्याला आपल्या गावात हवा असेल तर त्या रेडिओलॉजिस्टची जी सॅलरी आहे ती सॅलरी आपल्याला परवडत नाही. आणि दुसरं म्हणजे दुसरं म्हणजे असे रेडिओलॉजिस्ट येत नाही, कारण अशा मोठ्या तज्ज्ञांना छोट्या शहरात येऊन राहायची सवय नसते, कारण त्यांचं फॅमिली लाईफ, त्यांना ओव्हरऑल ॲम्बिशन्स असतात. मग ह्या गोष्टीमुळे आपल्याला जे हवं आहे ते साध्य पण होतं आणि त्यांची त्यांची आपल्याला सर्व्हिसेस त्या त्या रास्ता दरामध्ये मिळून जातात. सो इव्हेंच्युअली असं टेले I C यूच्या संदर्भात आम्हाला असं का करावं असं वाटलं, कारण की ज्या पद्धतीचे पेशंट चिपळूणातून आमच्याकडे येतात ते मोस्टली क्रिटिकलवालेच पेशंट येतात आणि अगदी अत्यवस्थेत असतात आणि खूप गंभीर असतात. आमचे राम सर बोलतील त्यावेळी ते सांगतील की खूप गंभीर रुग्ण असतात की ज्यांच्या जीवाला खूप धोका असतो, असे असेच खूप पेशंट आमच्याकडे येतात. आणि त्यामुळे आम्हाला असं नेहमी वाटायचं, मी आणि रामसर आमच्या चर्चेमध्ये नेहमी यायचं की अरे ह्या पेशंटला आपण दोन आठवड्यापूर्वी पाहायला पाहिजे होतं किंवा एक आठवड्यापूर्वी पाहिलं होतं किंवा चार दिवसांपूर्वी पाहायला हवं होतं, काहीतरी आपण वेगळं करू शकलो असतो, म्हणजे ह्या एका मनुष्याचा जीव वाचू शकला असता. या टेलिरेडिओलॉजी या संकल्पनेचं मी पूर्ण श्रेय जे आहे, संकल्पना छान आहे, पण मी प प्रत्येक संभाषणामध्ये आणि प्रत्येक ह्याच्यात सांगतो की हे पूर्ण श्रेय यतीन सरांना आहे, त्यांनाच आपण एक्झिक्यूट करायला हवं आहे. कराडच्या आमच्या टेली I C यूच्या हबमध्ये बसतो, अपरांत हॉस्पिटलमधला प्रत्येक I C you bed आम्हाला तिथे दिसतो.
अपरांत हॉस्पिटलमधल्या प्रत्येक I C U बेडला आमच्याकडे टेक्नॉलॉजी अशी आहे की आम्ही झूम करून पेशंट पाहू शकतो, पेशंटचे मॉनिटर पाहू शकतो, पेशंटचा खाली जर कॅथेटर असेल तर लघवी वाटे आलेला आउटपुट पाहू शकतो. आणि त्याचबरोबर आमचे नर्सिंग, आमचे R M O, clinical assistant जे असतात, जे से कन्सल्टंटला असिस्टंट म्हणून काम करतात किंवा एक सेकंड म्हणून काम करतात I C यूचे, ते त्यांचे राऊंड्स घेऊ शकतात, आमच्या लोकांवर बोलू शकतात आणि या लोकांना ट्रेनिंग मिळावं वेगळ्या पद्धतीचं आणि जागतिक दर्जाचं, म्हणून आम्ही सरांना असं इन्व्हिटेशन दिलं की या लोकांना आमच्याकडे पाठवा, आम्ही तज्ज्ञ लोकांकडून ट्रेन करून घेतो. कारण आम्ही महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी हॉस्पिटल शृंखला आहोत. आमच्याकडे त्या पद्धतीचे ट्रेनिंग, त्या पद्धतीचं क्वालिटेटिव्ह स्टफ आहे द्यायला लोकांना, जे कदाचित आपल्याकडे आहे पण आपल्याला द्यायला तेवढा पुरेसा वेळ नसतो. आपण सतत पेशंटच्या सेवेमध्ये बिझी असतो. आमच्याकडे असे लोक वेगळे हायर केलेले असतात, ज्यामुळे ह्याच तज्ज्ञांना आपण त्या लोकांना आपल्याच यातल्या स्टाफला ट्रेन करू शकू आणि ते येऊन उत्तम दर्जाची सेवा देऊ शकतात. सो इव्हेंच्युअली याचा परिणाम काय होऊ शकतो, तर सकाळी जर एखादा आमचे होन सर इथे येणार आहेत किंवा राम सर राऊंडला येणार आहेत, त्या अगोदर दोन्ही नर्सिंग आणि क्लिनिकल असिस्टंट एकमेकांशी बोलून पूर्ण डिटेल I C यूचा राऊंड झालेला असेल एकमेकांच्या याने. त्यानंतर ज्यावेळी कन्सल्टंट येतील ते एकमेकांशी बोलतील, ते बोलण्याच्या अगोदर पूर्ण त्यांना डिटेल मिळालं असेल. दोन्हीकडे ते म्हणजे राम सर आमच्या इथून किंवा होन सर तिथून एकमेकांशी व्हिडिओद्वारे संवाद साधतील आणि त्याचबरोबर संवाद साधायच्या अगोदर राम सरांना इथल्या प्रत्येक पेशंटची परिस्थिती माहीत असेल. राम सरांबरोबर अजून एक त्यांचे सहकारी आहेत डॉक्टर महेश देशमुख, जे अर्धे पेशंट पाहणार आहेत आणि राम सर अर्धे पेशंट पाहणार आहेत त्या वॉर्डमधले. म्हणजे तो मोठा I C U आहे आणि अगदी सुंदर I C U आहे. आणि चिपळूणात असं I C U होणं हे खरंच चिपळूणाचं आणि खरंच सगळ्या इथल्या मेडिकल फ्रटर्निटीचं नशीब आहे की एवढा सुंदर I C U होणे. आमचे इंटेन्सिव्हिस्ट बोलतीलच की I C U संकल्पना किंवा I C यूची मतलब रचना खूप सुंदर वाटली आम्हाला पहिल्यांदा पाहिल्यावर. सो इव्हेंच्युअली यामुळे काय होईल की प्रत्येक पेशंटला होन सर पण पाहतील आणि आमच्याबरोबर पण चर्चा झाल्यामुळे एखादा वेगळा डायमेन्शन कदाचित होन सरांना वाटू शकेल, किंवा होन सरांना वाटते की आता जर आपल्याला या पेशंटला युरोलॉजीचा रेफरन्स पाहिजे, म्हणजे मूत्ररोग तज्ज्ञाचा ओपिनियन लगेचच हवा आहे, कदाचित चिपळूणमध्ये तो व्यक्ती असतो किंवा नसतो किंवा त्याला यायला थोडा वेळ लागतो किंवा तो नसतो शहरामध्ये आपल्या उपलब्ध, तर आम्ही तो आमच्या इथल्या व्यक्तीला लगेचच तिथे उपलब्ध करून साधारण त्याच दिवसामध्ये एक दोन तासाच्या काळामध्ये ते ओपिनियन पण होऊन जाईल. त्यामुळे कुठल्याही तज्ज्ञांचा सल्ला जो आहे तो इथे राहणार नाही द्यायला. आणि याचमुळे काय होऊ शकतो तर खऱ्या अर्थाने रुग्णसेवा जी आहे ती परिपूर्ण होईल असा आम्हाला एक विश्वास आहे. आणि यासाठी रुग्णांना आम्ही आमच्या इकडनं, सह्याद्रीच्या इकडनं आम्ही सुद्धा ज्यावेळी ही संकल्पना चालू केलं, यातून कोणत्याही पद्धतीचा व्यवसाय किंवा व्यावसायिक नफा हा आमचा एक बाजूच नाही, ही बाजूच नाही आहे जी आम्ही पाहिलेली आहे. आम्ही हे पूर्णपणे अशा पद्धतीने करतोय की ज्याचा रुग्णांवर सुट्या आठवण्याचा सुद्धा अतिरिक्त ताण येणार नाही आहे. आणि हे यतीन सर सुद्धा नक्कीच याला दुजोरा देतील की जसं ते त्यांच्या भाषणात म्हणाले, मीही सांगेन की यामुळे कोणत्याही पद्धतीचा आर्थिक बोजा पेशंटवर बिलकुल पडणार नाही.
आणि फिजिशियन म्हणून काम पाहतोय सह्याद्रीला.
आज मी आलो इथे अपरांत हॉस्पिटलचा पूर्ण सेटअप पाहिला, वॉर्ड बघितलं, त्याच्यानंतर मी I C U बघितलं. I C U बघितल्यानंतर खूप इम्प्रेस झालो की बऱ्यापैकी जे बेस्ट I C यूसाठी जो सेटअप लागतो तो बऱ्यापैकी आहे, इन्क्लुडिंग सेंट्रल मॉनिटरिंग. त्याच्यानंतर आपले जे याचे कॉन्सोल जे बसवलेले आहेत, जे टेलिकम्युनिकेशनसाठी जे स्क्रीन वगैरे बसवलेले आहेत, कॅमेरे जे बसवलेले आहेत, ते एकदम अद्ययावत आहेत. त्यामुळे त्यांना आम्हाला तिकडून इझिली पेशंट मॉनिटर करण्यासाठी खूप इझी पडेल. आणि त्याबरोबर डॉक्टर हर्षद धोंड यांची बरोबर माझी केमिस्ट्री गेले एक वर्षभर झाले, बरेच पेशंट आम्ही एकत्र मॅनेज केले किंवा बऱ्याच वेळा ते मी जरा थोडंसं सिनियर आहे, त्याच्यामुळे कधी कधी मला सल्ले विचारतात. पण बऱ्याच वेळा मी जेव्हा बघतो तेव्हा त्यांनी ऑलरेडी पेशंट मॅनेज केलेला असतो. पण काय काय वेळेस पेशंट सॅटिस्फिकेशनसाठी त्यांना बऱ्याच वेळा मला फोन करावा लागतो किंवा एखाद्या वेळेस तिकडे पेशंट पाठवावा लागतो. तर ह्या ज्या गोष्टी होतात ते बऱ्यापैकी एक समजा शंभर पेशंट असतील तर त्यातले ॲटलिस्ट सत्तर ते ऐंशी टक्के patient you will retain here किंवा इथल्या इथेच त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. एक दहा वीस टक्के जे पेशंट असतील की बाबा त्यांचं समाधानच होत नाही किंवा त्यांना थोडंसं आणखीन काही ॲडव्हान्स गोष्टी लागतात जे आपल्याला सध्या इथं अवेलेबल नाहीत, जे भविष्यात आणखीन पुढे जाऊन अवेलेबल होतील, ते पेशंट फक्त आपण करायला बघू शकतो. पण बऱ्यापैकी जे I C यूतले जे पेशंट असतात की ज्यांना आपण तिथे जाऊन काही ॲडव्हान्स करणार नसतो, फक्त ड्रग मॅनेजमेंटवरच ठेवणार असतो, कारण इथे डायलिसिस होतं, बऱ्यापैकी सर्व गोष्टी होतात एक्सेप्ट अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी. तर फक्त मला वाटतं जे कार्डियाक जे इमिजिएट केअरचे जे पेशंट असतील ते काय आपल्याला इमिजिएट बेसिसवर करावंच लागतं. जरी माझ्या घरचा जरी असेल आणि जे I C यूमध्ये जर जिथे हे जर नसेल तुमच्याकडे फॅसिलिटी तर I will ask them to shift the patient. पण बऱ्यापैकी जे मल्टी ऑर्गन फेल्युअरचे पेशंट असतात की ज्यांना आम्ही पुढे जाऊन कुठलं ऑपरेशन करणार नसतो किंवा अँजिओप्लास्टी करणार नसतो किंवा त्याला कुठल्या ॲडव्हान्स काही गोष्टी करणार नसतो, त्याला फक्त मेडिकल मॅनेजमेंटने आपला बरा करण्याचा उद्देश असतो. त्या त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सगळ्यांचा कन्सेन्स झालेलाच असतो सगळ्या फिजिशियनचा. तर असे पेशंट आपल्याला इथं ठेवून without transfer we can manage it out here. हेच आहे, कारण डॉक्टर यतीन जाधव सर आणि डॉक्टर अमित माने सरांनी या सगळ्या गोष्टी एकदम डिटेलमध्ये इलॅबोरेट केलेल्या आहेत. त्यामुळे मला माझ्यासाठी बोलण्यासाठी आणखीन काही फार काही ठेव.